Magha nakshatra. मघा म्हणजे महान. मघा नक्षत्राचे आकाशात दहावे स्थान. मघा नक्षत्राचे चारही चरण सिंह राशीत येतात. या नक्षत्राच्या राशीचा स्वामी हा साक्षात सूर्यदेव आहे आणि नक्षत्राचा स्वामी हा केतू आहे. वर्ण क्षत्रिय आहे, वश्य चतुष्पाद आहे आणि योनी मूषक आहे. महावीर योनी विदल आहे, गण राक्षस आहे आणि नाडी अंत्य आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मघा नक्षत्राचा चारही अवस्था या सिंह राशीत स्थित आहे, ज्यामुळे या नक्षत्रावर सिंह राशी आणि त्याचा स्वामी ग्रह सूर्य यांचाही प्रभाव असतो. मघ नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीवर केतू आणि सूर्याचा प्रभाव आयुष्यभर राहतो. असे म्हटले जाते की मघा नक्षत्रात जन्मलेल्या लोकांना आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. असे लोक भविष्यात उच्च पदांवर पोहोचतात. ते भौतिक सुखसोयींचे जीवन जगतात. ते त्यांची संपत्ती वाढवण्यासाठी कठोर परिश्रम करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. असे मानले जाते की मघा नक्षत्रात जन्मलेले लोक लोकांशी खूप प्रामाणिकपणे संबंध ठेवतात. त्यांना धर्मादाय कार्यात सहभागी व्हायला आवडते. ते त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या आदरात कोणतीही कसर सोडत नाहीत आणि कौटुंबिक परंपरेनुसार त्यांचे जीवन जगतात. माघ नक्षत्रात जन्मलेल्या लोकांना उच्च अधिकाऱ्यांकडून खूप मदत मिळते. ते त्यांचे वचन मनापासून पाळतात. त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ते कोणतेही काम अपूर्ण ठेवत नाहीत आणि यश मिळेपर्यंत कठोर परिश्रम करत राहतात. या नक्षत्रात जन्मलेल्या महिला खूप धाडसी आणि निर्भय मानल्या जातात. माघ या शब्दाचा अर्थ शक्ती आणि भेट असाही होतो. माघाचे प्रतीक सिंहासन हे वारशाने मिळालेल्या शक्तीची प्रतिमा आहे. पितृ पूर्वजांचे आत्मा हे मघाचे देवता आहेत, ज्याचा अर्थ असा आहे की आपल्याला आपल्या आपल्या पूर्वजांकडून शक्ती वारशाने मिळते. हे शब्दशः शक्ती, करिअर, भाग्य आणि गुणांचा वारसा दर्शवते. असा वारसा खरोखरच आपल्या मागील जन्मात केलेल्या प्रयत्नांचे परिणाम म्हणून येतो. म्हणून माघ देखील मागील जन्मांपासून मिळालेल्या शक्ती आणि क्षमता दर्शवतो. Magha nakshatra हे शक्तीचे प्रतीक आहे, जी एखाद्याला मिळालेली किंवा भेटवस्तू म्हणून मिळाली आहे. ज्याप्रमाणे पोलिसांना सरकारकडून शक्ती दिली जाते, त्याचबरोबर पितृंना यमाकडून शक्ती मिळते. पितृ स्वतःहून फारसे शक्तिशाली नसतात, परंतु यमाने त्यांना दिलेल्या शक्तीमुळे ते त्यांचे कार्य निर्विवादपणे पार पाडू शकतात. ते सर्वात शक्तिशाली देवांविरुद्ध देखील लोकांना मृत्यूच्या प्रक्रियेत आणि त्यातून नेऊ शकतात. मघ नक्षत्रावर केतू ग्रहाचे राज्य आहे. केतू त्याच्या अलौकिक आणि गूढ गुणांसाठी ओळखला जातो, जो बहुतेकदा अध्यात्म आणि गूढतेच्या क्षेत्राशी संबंधित असतो. तो भौतिक सुखांपासून अलिप्ततेचे प्रतीक आहे आणि व्यक्तींना त्यांच्या उच्च आत्म्याशी जोडतो. मघा नक्षत्रात जन्मलेल्या लोकांना आध्यात्मिक मानले जाते आणि त्यांना त्यांच्या पूर्वजांशी खोल संबंध असतो. केतूचा संबंध सर्पदेवतेशी देखील आहे, जे सूचित करते की मघा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींना सापांबद्दल नैसर्गिक आकर्षण असू शकते.
ज्योतिषशास्त्रात हे नक्षत्र पूर्णपणे सिंह राशीत स्थित आहे, ज्यावर सूर्याचे राज्य आहे. सिंह राशीचा संबंध हा राजेशाही, नेतृत्व, सर्जनशीलता आणि उत्कटतेशी आहे. मघा नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांमध्ये हे गुण असतात आणि त्यांच्यात राजेशाही आणि भव्य आभा असते. या व्यक्तींमध्ये जबाबदारी घेण्याची आणि त्यांच्या क्षमतांवर प्रचंड आत्मविश्वास निर्माण करण्याची जन्मजात क्षमता असते. सूर्याचा संबंध अहंकाराशी देखील आहे, जो दर्शवितो की मघा नक्षत्राखाली जन्मलेल्या व्यक्तींना त्यांचा आत्ममहत्वाची आणि नम्रतेची भावना संतुलित करण्यास संघर्ष करावा लागू शकतो. मघा नक्षत्राचे एक वेगळे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची परंपरा आणि वारशाची तीव्र जाणीव. ते त्यांच्या सांस्कृतिक मूल्यांमध्ये खोलवर रुजलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या कौटुंबिक वंशाचा अभिमान आहे. तथापि त्यांच्याकडे प्रगतिशील मानसिकता देखील आहे आणि ते नवीन कल्पना आणि अनुभवांसाठी खुले आहेत. मघा नक्षत्राचे लोक मेहनती असतात आणि ते जे काही करतात त्यात उत्कृष्ट कामगिरी करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याकडे दृढ इच्छाशक्ती असते आणि आव्हाने किंवा अडथळे त्यांना सहजासहजी परावृत्त करत नाहीत. त्यांच्याकडे लोकांचे आणि प्रकल्पांचे संघटन आणि व्यवस्थापन करण्याची नैसर्गिक प्रतिभा असते, ज्यामुळे ते नेतृत्व भूमिकांसाठी योग्य बनतात. एकंदरीतच Magha nakshatra हे एक शक्तिशाली आणि प्रभावशाली नक्षत्र आहे, जे नेतृत्व, परंपरा आणि उत्कृष्टतेचे गुण दर्शवते. या नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांचे नशीब उत्तम असते आणि त्यांच्या आयुष्यात मोठे यश मिळवण्याची क्षमता असते. ज्योतिषशास्त्रानुसार या नक्षत्रात जन्मलेले लोक सामान्यतः निरोगी आणि बलवान असतात. तथापि त्यांना हृदयाशी संबंधित समस्या आणि पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि ताण व्यवस्थापन तंत्रे चांगले आरोग्य राखण्यास मदत करू शकतात. त्यांनी मद्यपान आणि तंबाखूचे जास्त सेवन टाळावे, कारण यामुळे दीर्घकाळात आरोग्य समस्या उद्भवू शकतात. मघा नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांमध्ये नेतृत्व गुण मजबूत असतात आणि ते त्यांच्या करिअरमध्ये महत्त्वाकांक्षी असतात. ते अशा भूमिकांसाठी योग्य असतात जिथे मजबूत नेतृत्व कौशल्य आणि निर्णय घेण्याची क्षमता आवश्यक असते. ते राजकारण, व्यवस्थापन, कायदा, अंमलबजावणी किंवा सैन्य यासारख्या व्यवसायांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करू शकतात. या नक्षत्राखाली जन्मलेले मूळ लोक उद्योजकता आणि व्यवसाय देखील यशस्वी होऊ शकतात. ज्योतिषशास्त्राच्या मान्यतेनुसार मघा नक्षत्रात जन्मलेल्या लोकांना सहसा उशिरा लग्न करण्याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की पंचवीस वर्षाच्या वयानंतर लग्न केल्याने लग्नात शुभेच्छा आणि यश मिळते. या नक्षत्राखाली जन्मलेल्या त्यांच्याशी सुसंगत असलेल्या आणि ज्याचे नक्षत्र त्यांच्याशी संघर्ष करत नाही अशा व्यक्तीशी लग्न करण्याचा सल्ला दिला जातो. Magha nakshatra हे पूर्वा फाल्गुनीच्या खेळकर आणि कलात्मक लई आणि उत्तरा फाल्गुनीच्या व्यावहारिक आणि मेहनती गुणांशी चांगले जुळते. या नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांमध्ये समान गुण आणि वैशिष्ट्य असतात, ज्यामुळे ते सुसंगत बनतात. तथापि ते आश्लेषा, ज्येष्ठा आणि मूळ सारख्या इतर काही नक्षत्रांखाली जन्मलेल्या लोकांशी सुसंगत नसू शकतात. हे नक्षत्र केतू ग्रहाच्या आधिपत्याखाली आहे आणि ते सिंह राशी आणि सिंह राशीशी संबंधित आहे.
या नक्षत्राखाली जन्मलेल्यांमध्ये सिंह राशीच्या व्यक्तिमत्वाचे काही गुण असू शकतात, जसे की आत्मविश्वासू, महत्त्वाकांक्षी आणि गर्विष्ठ असणे. त्यांच्यात सिंह राशीच्या लोकांसारखे मजबूत नेतृत्व गुण आणि राजेशाही वर्तन देखील असू शकते. या नक्षत्रातील मंगळ हा मजबूत नेतृत्व गुण, शक्ती आणि नियंत्रणाची इच्छा दर्शवितो. या स्थानासह जन्मलेल्या व्यक्ती या महत्त्वाकांक्षी आणि स्पर्धात्मक असू शकतात आणि आक्रमकता आणि अधीरतेची प्रवृत्ती देखील असू शकतात. तथापि मघा नक्षत्रातील मंगळ कुटुंब आणि समुदायाप्रती जबाबदारी आणि कर्तव्याची तीव्र भावना देखील देऊ शकतो. या स्थानातील लोकांनी त्यांची ऊर्जा सकारात्मक प्रयत्नाकडे वळवणे आणि जास्त वर्चस्व गाजवणे किंवा आक्रमक होण्याचे टाळणे महत्त्वाचे आहे. तर मघा नक्षत्रातील गुरुग्रह. मघा नक्षत्रातील गुरुग्रह हा परंपरा आणि पूर्वजांच्या ज्ञानाशी जोडलेला आहे. या स्थानाच्या व्यक्तींना कौटुंबिक मूल्य आणि सांस्कृतिक रीतिरिवाज जपण्याची तीव्र इच्छा असू शकते. ते इतिहास किंवा अध्यात्माशी संबंधित क्षेत्रातील करिअरकडे आकर्षित होऊ शकतात. मघा नक्षत्रातील गुरुग्रह उदारता आणि परोपकाराची भावना देखील आणू शकतो आणि या स्थानाचे व्यक्ती त्यांच्या दानशूर योगदानासाठी प्रसिद्ध होऊ शकतात. मघा नक्षत्रातील शारीरिक स्वरूप कसे असेल तर गणनेनुसार या नक्षत्राचे लोक सहसा उंच आणि सुबक शरीरयष्टीचे असतात. त्यांचे कपाळ रुंद, तीक्ष्ण वैशिष्ट्य आणि मो-, आणि मोठे भावपूर्ण डोळे असतात. त्यांचे केस सहसा जाड आणि काळे असतात, त्यात थोडीशी लाट असते. या लोकांचे व्यक्तिमत्व तेजस्वी, प्रभावी असते आणि ते स्वतःला अधिकाराचे वातावरण देतात.